ओला, उबर, रॅपिडो या कंपन्यांना गर्दीच्या वेळांमध्ये मूळ भाडं दुपटीपर्यंत वाढवण्याची परवानगी देण्यात आली आहे. 1 जुलै रोजी रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्रालयानं जारी केलेल्या मोटार व्हेकल अॅग्रिगेटर गाईडलाईन्सनुसार ही परवानगी देण्यात आली आहे. यापूर्वी भाडे वाढवण्याची कमाल मर्यादा ही मूळ भाड्याच्या दीडपट इतकीच होती, पण आता ती दुप्पट करण्यात आली आहे. याचा परिणाम प्रवाशांच्या खिशावर होणार आहे. पुढील 3 महिन्यात हे सुधारित नियम लागू करावेत अशा सूचना राज्यांना देण्यात आल्या आहेत.
हे सर्व चुकीचं आहे. प्रत्येक गोष्टीला सरकार काहीतरी भाव ठरवून देतं, त्याप्रमाणे सामान्य माणसाच्या खिशाला पण परवडलं पाहिजे. आज लोक ट्रेनप्रमाणे एवढा गर्दीतून प्रवास का करतात? त्यांना परवडतं म्हणून करतात ना. ते परवडेल तसं सरकारनं करून ठेवावं. सरकारनं प्रत्येक गोष्टीला नियम ठरवून दिला आणि हे साफ चुकीचं आहे. हे कॅन्सल झालं पाहिजे नियम. असे कुठं फालतू नियम आणून ठेवतात.
कंप्लीट हे जे केलेले ते चुकीचं आहे आणि आता या लोकांना कळणार नाही. जनमानसामध्ये त्याच्या प्रतिक्रिया काही काही दिवसांनी आणि वर्षांनी उमटल्या जाणार आणि हा इतिहास राजकारणातला आहे आणि ते होणारच आहे.
अगदी डायरेक्ट नियम लोकांच्या माथी मारायचे आणि वरती म्हणजे हे आपण बेबंदशाहीकडेच चाललो आहे ना, म्हणजे आम्हाला पाहिजे तसं आम्ही करू, लोकांनी त्याला प्रतिसाद द्यायचा किंवा लोकांनी ते एक्सेप्ट करायचं, ही जी काही प्रवृत्ती आहे ना हीच खरी चुकीची आहे. कारण का जर टॅक्सीवाले जर दिवसभरात 24 तासात फक्त 12 नंतर त्यांचा रेट काहीतरी दीडपट असतो ते बरोबर आहे, रात्री मध्यरात्रीनंतर, पण हे संध्याकाळच्या वेळेला वगैरे जे करण्याचं आहे हे भांडवलशाहीचाच प्रकार आहे आणि जे केंद्र सरकारात चाललं आहे भांडवलशाही तीच इकडे पण भांडवलशाही चालली असं मला वाटतं.
पीक अवर्समध्ये मूळ भाड्याच्या दुप्पट शुल्क आकारता येणार. नॉन पीक अवर्समध्ये कॅब चालक कमी भाडे आकारू शकतात. मूळ भाडं बेस फेअर किमान 3 किलोमीटरचं. ठोस कारण नसताना राईड रद्द केल्यास ड्रायव्हरला 10% दंड बसू शकतो. प्रवाशांनाही विनाकारण राईड रद्द केल्यास दंड बसेल.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.